श्री स्वामी समर्थ पत्नीच्या या कामामुळे पती श्रीमंत होतो पत्नीच्या या कामामुळे पती होतो त्याचबरोबर जेव्हा कोणी श्री अशी जोपते त्या घरामध्ये श्रीमंती येते यासोबतच काही अशा चुकांच्या विषयही देखील जाणून घ्या की ज्या रात्रीच्या वेळी महिलांनी चुकूनही कधी करता कामा नाही नाही तर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाही चला तर मग जाणून घेऊया अशी कोणती कामे आहेत जी पत्नीने केल्यामुळे पती धन श्रीमंत होतो आणि अशा कोणत्या चुका आहेत की ज्या पत्नीने कधीही करता कामा नाही पौराणिक शास्त्राच्या अनुसार श्रीकृष्ण म्हणतात जेव्हा घरातील महिला अशी झोपी जाते तेव्हा घरात धनाची बरकत होते जेव्हा ती श्री रात्रीच्या वेळी अशी झोपी जाते आणि सकाळच्या वेळीही एक काम करते तर विश्वास ठेवा की ज्योतिषशास्त्रात सांगतात की ते घर कधीही धनवान करोडपती बनू शकते मित्रांनो झोप ही एक अशी गरज आहे जी प्रत्येकासाठी खूपच आवश्यक आहे जेव्हा आपण काही तास झोपतो तेव्हा आपल्या शरीराची सर्व थकावट निघून जाते आणि पूर्ण बॉडी रिलॅक्स होऊन जाते नंतर आपल्यामध्ये खूप सारे काम करण्याची नवीन ऊर्जा येते तसे तर आपल्याला सर्वांचा झोपण्याचा एक फिक्स टाईम असतो परंतु काही वेळा ही झोप एवढी गाढ होऊन लागते की व्यक्ती कधीही आणि कुठेही झोपून जातो झोपणे व्यक्तीसाठी तेवढेच आवश्यक आहे जेवढे की शरीरासाठी अन्नाची आवश्यकता आहे स्त्रियांच्या अशा झोपी जाण्याने सर्वप्रथम यश कीर्ती प्राप्त होते घरातील महिला जर अशा झोपतात तर विश्वास ठेवा की तुम्हाला धनवान श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही आणि ही, ही गोष्ट शास्त्रामध्येही सांगितलेली गेलेली आहे त्यामुळे तुम्ही एक हे अवश्य जाणून घ्या आणि झोपते वेळे हे एक काम अवश्य करा चला तर मित्रांनो जाणून घेऊया की शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले गेलेले आहे की रात्री उशिरापर्यंत जागी श्री पूर्ण घराचा विनाश करते आणि यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊन जाते मान्यतेनुसार रात्री उशिरापर्यंत जर कोणी महिला जागी राहत असेल तर ह्याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणतीतरी फार मोठी समस्या होऊ शकते त्यामुळे कोणत्याही महिलेने रात्री उशिरापर्यंत कधीही जागे राहता कामा नाही असे केल्याने भयंकर दोष लागतात त्यामुळे रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठली पाहिजे धर्मशास्त्राच्या अनुसार ज्या घरातील महिला आपल्या जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बर्बाद करतात त्या घरात कधीही राहू केतू आणि शनीची क्रूदृष्टी पडू शकते त्यामुळे तुम्ही असे कधीच करता कामा नाही जी महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यातच घालते तेव्हा सर्व देवी देवता भयंकर क्रोधित होतात त्यामुळे मर्यादितच झोप घेतली पाहिजे कारण की जास्त झोपणे झोपून राहणे हे धनाची हानी आणि आजाराने आजारांना आमंत्रण देण्याच्या बरोबरीचे आहे जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अथरुणावर येतात तेव्हा तुम्ही नकारात्मक ऊर्जाने भरलेल्या गोष्टीविषयी अजिबात चुकूनही चर्चा करू नाही अथवा अशा गोष्टीविषयी विचार देखील करू नाही असे केल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि तुमच्या स्वप्नांमध्ये येऊन तुमच्यावर प्रभाव वाढू शकते झोपतेवेळी नेहमी मनात चांगल्या सकारात्मक गोष्टीशी चिंतन करत झोपले पाहिजे याने आपणास यश कीर्ती आणि उन्नती प्राप्त होते राहते मित्रांनो कदाचित ही गोष्ट फारच कमी लोकांना माहीत असेल की आठवड्यातील काही खास दिवसांच्या वेळी तुम्ही कधीही उशिरा उठता कामा नाही तसे तर उशिरा उठण्याची सवय शास्त्रानुसार योग्य मानली जात नाही परंतु काही खास दिवसांच्या वेळी परिवारातील सर्व सदस्यांनी या काही गोष्टीची खास काळजी घेतली पाहिजे कोणत्या दिवसामध्ये उशिरा उठणे सर्वात भारी दोष आणि भयंकर बर्बादीचे कारण बनते त्यामुळे मंगळवार शनिवार आणि गुरुवार जेवढे शक्य होईल तेवढे लवकर उठण्याचा प्रयत्न करा कारण की ही वेळ तुमचा विनाश करू शकते शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की या दिवसांमध्ये उशिरा उठल्याने त्या व्यक्तीवर खूप सारे दोष लागतात चला तर मग पाहूया की सकाळच्या वेळी उठण्याचा योग्य मुहूर्त नेमका कोणता आहे कोणत्या वेळी तुम्हाला उठले पाहिजे पहाटे चार ते साडेपाचपर्यंत पर्यंत उठणे हे तुमच्या जीवनाच्या उन्नती आणि कामयाबीचे लक्षण दर्शवते यावेळेस उठणारा व्यक्ती देवी देवतांचा आणि धनलक्ष्मीचा अत्यंत प्रिय असतो जेव्हा कोणी महिला यावेळेस उठते तेव्हा त्या घरामध्ये माता धनलक्ष्मी अतिप्रसन्न होते आणि अशा घरांमध्ये कायम वास करत राहते मित्रांनो महिलांनी सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम आपल्या घराचे अंगण म्हणजेच आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर झाडू मारला पाहिजे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये देखील झाडू मारला पाहिजे परंतु जर तुमच्या घरामध्ये पहाटे चार ते साडेपाचच्या दरम्यान उठणे शक्य होत नसेल तर कमीत कमी सहा वाजेपर्यंत तरी अवश्य उठावे कारण की घरातील सर्व सदस्यांनी या गोष्टीचे ज्ञान ठेवले पाहिजे की सकाळी सात वाज्यानंतरही घरातील सदस्य कोणी झोपून राहत असेल तर अशा घरामध्ये देवी देवता आपला वास कधीच ठेवत नाही ते कायमस्वरूपात त्या घरातून निघून जातात त्यामुळे तुम्ही ही चूक कधीही करू नका जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी आणि आनंदाचे वातावरण घेऊ इच्छित असाल तर तुमच्या घरामध्ये सात वाजल्यानंतर घरातील कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नाही जर कोणी आजारी असेल तर काही हरकत नाही परंतु इतर दिवसामध्ये तुम्ही ही चूक करता कामा नाही जेव्हा घरातील महिला पूर्व किंवा दक्षिण दिशेला आपले डोके करून झोपते तर ते घर पूर्ण कुटुंब परिवार धनधान्य भरून भरून राहते घरात आनंदाच्या झुळूक अशा येत राहतात जसे की मनात पाण्याचा वर्ष होत आहे या दिशेमध्ये पुरुष आणि महिला दोन्हीही डोके करून झोपतील तर तुमच्यासाठी खूपच चांगले राहील त्यामुळे घरातील सर्व सदस्यांनी या दिशेकडे डोके करून झोपले पाहिजे तसेच आपल्यापैकी बरेचशा दापत्यांच्या मनात हा प्रश्न सतावत असतो की रात्री पती आणि पत्नीने कसे झोपले पाहिजे या आपण संपूर्ण शास्त्रीय सिद्ध असलेली माहिती पाहूया वास्तुविज्ञानामध्ये सांगण्यात आलेले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपापसातील प्रेम आणि योग्य ताळमेळ जुळून राहण्यासाठी पत्नीला पतीच्या डाव्या बाजूला झोपले पाहिजे आणि पतीला पत्नीच्या उजवेकडे झोपले पाहिजे त्यांच्या मागे मुख्य कारण आहे की पत्नीला पतीचे डावे अंग मांडले गेले आहे आणि पतीला पत्नीचे उजवा हिस्सा मांडला गेला आहे यामुळे त्यांच्या पारिवारिक जीवनामध्ये संतुलन बनवून राहते ज्या घरातून माता लक्ष्मी नाराज होऊन जाते त्या घरामध्ये समस्या समस्यांना झुजावे लागते खरं तर कित्येक वर्षापासून अशा परंपरा आणि मान्यता चालत आलेल्या आहेत ज्यांच्यानुसार बोलले गेले आहे की जर अशा काही गोष्टी केल्या तर लक्ष्मी त्या घराकडे कायमची आपली पाठ फिरवते त्यामुळे तुम्ही हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या घरामध्ये अशा काही कामांना अजिबात करण्यास जाऊ नका आणि तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये धनाचा अभाव झालावा लागू नये चला तर मग अशी कोणती कामे आहेत जाणून घेऊया की जी श्री सायंकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी कधीही श्रीने कधीही करता कामा नाही नंबर एक लक्षात असू द्या जसे तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुमच्या घराची संपूर्ण साफसफाई करतात पूजापाठही करता, करता अगदी त्यात तसेच सूर्य मावळण्यापूर्वी आपल्या घराची साफसफाई करा कारण की घाण केर कचरा धनलक्ष्मीला अजिबात पसंत नसतो नंबर दोन असे मानले जाते की सायंकाळी सायंकाळच्या वेळी आणि रात्रीच्या वेळी दूध दही मीठ पीठ कोणालाही देता कामा नये लक्षात ठेवा ह्या वस्तू तुम्ही सायंकाळच्या वेळी घरात खरेदी करून आणू शकता परंतु चुकूनही आपल्या घरातून काढ काड़, काढून यावेळेस कोणासही देऊ शकत नाही जर तुम्ही ही चूक केली तर तुम्हाला लक्ष्मीचा क्रोध झेलावा लागतो लागू शकतो नंबर तीन असे बोलले जाते की आळस हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू असतो आणि उष्ट्या भांड्याच्या बाबतीत तुमचा हा शत्रू धनलक्ष्मीलाही नाराज करू शकतो काही घरांमध्ये लोक हा आळस करतात आणि रात्रीच्या वेळी उष्टी खरगटी भांडी तशीच ठेवून देतात आणि दुसऱ्या दिवशी ही भांडी धुतली जात जातात तर मित्रांनो शास्त्रानुसार हे जर काही योग्य मानले जात नाही रात्रीचे उष्टी भांडी किचनमध्ये ठेवल्याने लक्ष्मी नाराज होते आणि माता अन्नपूर्णेचा अपमान मानले जाते वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने धनाची देवी महालक्ष्मी आणि अन्नधान्याची देवी श्री अन्नपूर्णा तुमच्या घराचा त्याग करते नंबर चार जर तुम्हाला हे माहीतच असेल की लक्ष्मी श्रीलक्ष्मी अन्नदाता हे बोलले जाते तिच्या कृपेने आपला आपणा सर्वांना धनसंपत्ती आणि अन्नधान्याची प्राप्ती होते असते त्यामुळे हे लक्षात असू द्या की तुम्ही चुकूनही कधीही अन्नाचा अपमान करू नका त्याचबरोबर तुम्ही हे ही लक्षात ठेवा की जेव्हा पण तुम्ही जेवण जेवत असाल त्यावेळी ताटात घेतलेले सर्व अन्न पूर्ण पूर्ण संपवावे कारण की माता लक्ष्मी ताटात अर्धवट टाकलेल्या अन्नाच्या कारणामुळे नाराज होऊ शकते त्यामुळे आपल्याला घरामध्ये या गोष्टी कधीही घडून देऊ नका आणि जर कोणी करत असल्यास त्यास त्वरित रोखावे आणि खास करून आपल्या घरातील लहान मुलांवर हे संस्कार अवश्य करा नंबर पाच ज्या घरातील महिलांना नेहमी अपमानित केले जाते अशा घरात ही लक्ष्मी कधीही वास करत नाही त्यामुळे चुकूनही तुम्ही ही चूक करता करू का करता कामा नाही घरात नंबर सहा बऱ्याच वेळेला आपण पूजा करते वेळी काही चुका करतो ज्या कारणामुळे आपणास नुकसान होऊ शकते पूजा करते वेळी काही लोक चुकून पूजेची सामग्री जमिनीवर तसेच ठेवून देतात आणि नंतर तेच देवतेला समर्पित करतात परंतु असे कधीही करू नये पूजेची सामग्री कायम पूजा थाळीमध्ये अथवा कोणत्या तरी कपड्यावरतीच ठेवलेली पाहिजे असे केल्याने पूजेच्या त्या सामग्रीची सात्विकता आणि शुद्धता कायम टिकून राहते नंबर सात नेहमी लक्षात ठेवा की स्वच्छ आणि साफ सुत्र्याच्या ठिकाणीच धनाची देवी श्री महालक्ष्मीचा वास होतो ज्या लोकांच्या घरामध्ये केर कचरा अस्वच्छता घाण राहत असते अशा ठिकाणी देवी धनाची देवी कधीच वास करत नाही त्यामुळे आपणास आपल्या घराची साफसफाईसोबतच आपल्या घराच्या आजूबाजूची साफसफाई देखील ठेवली पाहिजे आपल्याला घरासोबतच आपल्या मनाने देखील स्वच्छ राहिले पाहिजे त्यामुळे दुसऱ्याच्या प्रती आपल्या मनामध्ये कधी राग द्वेष दुश्मनी कधीच ठेवू नका आणि काही वेळा आपल्या घरातील लोक बाहेरून येतात आणि हातपाय न धुता तसेच खाऊ लागतात किंवा मग सोप्यावर पेटवर आधी बसून राहतात परंतु असे करणे धार्मिक आणि वास्तू या दोन्हींच्या दृष्टिकोनातून अतिशय अशुभ मानले जाते त्यामुळे घरात प्रवेश केल्यानंतर आपण स्वच्छ स्वतः स्वच्छ हातपाय धुऊन नीट नेटके व्हा आणि संध्याकाळी माता श्री लक्ष्मीचा पाठ अवश्य करा याने तुम्हाला माता लक्ष्मीच्या धनप्राप्तीच्या आशीर्वादाची प्राप्ती आवश्यक अवश्य होते काही लोकांना सवय असते तिथे अथरुणावर बसूनच किंवा वेडवर बसूनच जेवण जेवतात असे कधीही करू नका कारण अन्नपूर्णा मातेला श्री धनलक्ष्मी मातेचे एक स्वरूप मानले जाते असे केल्याने अन्नाचा घोर अपमान होतो त्यामुळेच अशा लोकांवरती माता लक्ष्मी पूर्ण जीवन काळासाठी नाराज राहते या लोकांच्या शरीरामध्ये भयंकर आजार येतात आणि त्यांचे कर्ज वाढत जाते त्यामुळे नेहमी सन्मानपूर्वक पद्धतीने टेबल अथवा खुर्चीवर किंवा मग जमिनीवर आसन टाकून जेवले पाहिजे परंतु कधीही वेळ किंवा अथरुणावर बसून जेवण करू नये आणि घरामध्ये कचऱ्याचा डबा ठेवणे ही एक फारच उत्तम सवय असते त्याने घर साफ राहते आणि सकाळी कचऱ्यावाल्याला कचरा देताना कोणतीच अडचण राहत नाही परंतु चुकूनही डस्टबिन म्हणजेच कचऱ्याचा डब्बा घराच्या समोर म्हणजे अगदी दरवाजाच्या समोर कधीही ठेवू नका बऱ्याच वेळेला काही लोक आपल्या सवलतीसाठी असे करतात जेणे की कचरावाला सकाळी तुम्हाला त्रास न देता कचरा घेऊन जाईल परंतु असे केल्याने धनाची देवी श्री लक्ष्मी माता तुमच्या दारातूनच परत जाते तसेच शेजाऱ्यांसोबतही आपले संबंधही बिघडू लागतात त्यामुळे ही चूक तुम्ही कधीही करू नका तसेच हे पाहू की पत्नीने कोणती कामे केल्यामुळे आपल्या पतीच्या धन श्रीमंतीत वाढ होते किंवा आपला पती धन श्रीमंत होतो नंबर एक पत्नीने दररोज नियमितपणे आपल्या देवाघरामध्ये समोर आपल्या पतीसाठी प्रार्थना केल्यामुळे पतीच्या वाईट गोष्टी देखील दूर होऊ लागतात नंबर दोन पत्नीने नेहमी आपल्या चेहऱ्यावर हास्य ठेवले पाहिजे नंबर तीन पत्नीने पतीच्या कमाईनुसार खर्च करावा आणि त्या खर्चा हिशोब देखील ठेवावा नंबर चार सकाळी काही न खाता नियमित स्नान क करून तुळशीची पूजा करून जल अर्पण करावे नंबर पाच रोज संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ मोहरीच्या तेलाचा किंवा देशी तुपाचा दिवा लावावा नंबर सहा रोज सकाळी सूर्याला जल अर्पण केल्याने सौभाग्य प्राप्त होते आणि घरामध्ये जाण्याची नेहमी बरकत होते तसेच आपल्या पतीच्या मानसन्मानातही वाढ होते जाते नंबर सात महिलांनी नेहमी सकाळी स्नान झाल्यानंतर आपले केस बांधून कपाळावर शिंदूर लावूनच तुळशी मातेला जल अर्पण करावे यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते व अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देते श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त रामकृष्ण हरी व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा